सकाळ मित्रांनो, चला आपल्या गावात चाललोय. खूपच छान ब्लॉग झालाय मित्रांनो. कालपासून तुम्ही तिप्पट द्या तर तुमच्या आशीर्वादाने खूप आयुष्याची बद्दल होण्याची धडाधडणी करतोय मित्रांनो. आज आपल्या यूट्यूब चॅनेलवर मित्रांनो खरोखरच शुभ सकाळ झाली आहे. वातावरण चिरगाळ आहे मित्रांनो, ऊन पडत नाही, 4-5 दिवस झालं. तर का मित्रांनो आपल्या राजीवाडीत मी आज कुठं आलेलो आहे, इकडं वस्ती आहे आमची, त्या वस्तीवर आलो आहे मित्रांनो. आणि कसं आहे, आपल्या यूट्यूबला खूप लाईकच मिळाल, परंतु आज खूप छान चांगलं दिसतंय मित्रांनो, भारी आहे वातावरण खरंच खरं मित्रांनो. मी स्वतःच ब्लॉग बनवितो. ब्लॉगचं कारण खूपच असतं की मित्रांनो आपण यूट्यूबला फेमस तर झालेलंच आहेत मित्रांनो, आपल्या आहेत की लाईक आहेत की मापाच्या बाहेर. तर मित्रांनो मागून आलेली आहे करमाळा गाडी आणि आता जामखेडला चाललेली आहे. बघा कशी दिसते मित्रांनो, गाडी गेली का नाही आता. तर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनेलवर खूपच भारी वाटते वातावरण. आणि आता 2-3 दिवस झाला बागेला गेलो, त्या माणसाचा विचार लागला होता व्हिडिओ बनवायची. हां ब्लॉग बनते नाही तर आपण आता खूपच इकडं आलो करमाळा गाडी आणि स्टँडवर. हे आमचं गाव आहे. तर ह्या राजवाडी फाटा आमचा इथं आहे आणि मी इथं आज आलो इथं, कारण इथे लय दिवसातून ब्लॉग बनवला आहे. स्टँड आहे आमचं. नाही नको. आणि खूपच इथं सगळे माणसं इथं बसलेले. हे आमचं हे समोरचं एरिया आहे मित्रांनो, हे वाडीत जाणार रस्ता आहे. तर आपल्या यूट्यूबला भरपूर गरज आहे. इथून मी एवढे आमचं इथंच हे, पण आमच्यापासून इकडं आमची वस्ती आहे मित्रांनो ह्या साईडला, त्यामुळं इकडं वाटला तर का यूट्यूबला भरपूर प्रतिसाद मिळत नाही मित्रांनो, ह्याच्यापैकी काय करावा. तर आपण आंघोळ केली, टाकाटक सकाळ सकाळ ब्लॉग काढतोय. रोजच असं होणार आहे मित्रांनो. आता 2 टाईम मी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहे आता इथून पुढं. तर तुम्ही अशा प्रकारे हे करीत जा.
कसं वाटला फक्त. आणि यूट्यूब चॅनलवर सध्या मित्रांनो मी खूपच कडे चिमण्या चिवचिव करतात. आंघोळ चहा पाणी करून नाश्ता करून आलोय. म्हणलं एक आज चांगला असं स्वतःचं ब्लॉग बनवूया आणि लाईक करा, शेअर करा. Thank you. तुम्ही असं सबस्क्रायबर करीत राहा. Thank you.